आधार कार्डला पॅन कार्ड लिंक कसे करावे? तर बघा, Aadhaar pan card link efilling या साईटवरती जायचं आहे. गुगल क्रोमवरती तुम्ही सर्च करू शकता आधार पॅन लिंक. पहिलीच लिंक ओपन होईल, त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर होम टॅबवरती जायचं आहे. होम टॅबवर गेल्यानंतर बघा, लिंक आधारवरती क्लिक करायचं आहे. ते तुमचा पॅन कार्डचा नंबर टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित पॅन नंबर फिल करायचा आहे. पॅन कार्ड नंबर टाकल्यानंतर इथे खाली तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार नंबर पण व्यवस्थित टाकून घ्यायचा तुम्ही. त्याच्यानंतर इथं व्हॅलिडेटवरती क्लिक करायचं आहे इकडे राईट साईडला. त्याच्यानंतर तुमचं लिंक असेल तर इथे तुम्हाला दाखवेल तुमचं your pan card is link with this this Aadhaar, म्हणजे तुमचं पॅन कार्ड आधार कार्डला लिंक आहे. लिंक नसल्यास तुम्हाला तिथे पेमेंटचं ऑप्शन येईल, एक हजार रुपये तुम्हाला पेमेंट करावं लागेल. त्याच्यानंतर तुमचं आधारला पॅन कार्ड लिंक होऊन जाईल. तर बऱ्याच केसमध्ये आता असं होतं की तुम्ही पॅन कार्ड बनवतानाच तुमचं आधार ऑथेंटिकेशनमुळे तुमचं डायरेक्टली लिंक होतं. तर बघा, लिंक आधार पॅन स्टेटस पण कसं चेक करायचं ते पण बघून घ्या. पुन्हा तुमचा इथं पॅन कार्ड आणि आधार कार्डचा नंबर टाकून घ्यायचा आहे. बघा, आता मी इथे पॅन कार्ड आणि आधार नंबर टाकून घेईल आणि फिल करेल. थोडा वेळ लागतो, व्यवस्थित तुम्ही टाकायचं तुमचा पॅन कार्ड आणि आधार नंबर. त्याच्यानंतर व्ह्यू आधार पॅन स्टेटस, ते बघा इथे माझं लिंक आहे तर दाखवतं की तुमचं लिंक आहे ऑलरेडी. नसेल तर तुम्हाला प्रोसेसर माहितीच आहे की लिंक आधारवरती जाऊन तुमचा पॅन कार्ड आणि आधार नंबर टाकून तुम्हाला एक हजार रुपये पेमेंट करावे लागेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला.